आज शेतकरी हक्क परिषदेच्या निमित्तानं वेगवेगळ्या शेतकरी संघटना सामाजिक संघटना लोकप्रतिनिधी एकत्रित एक येऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अधिकार काय आहे हक्क काय आहे आणि या, का या।, या संदर्भामध्ये का काय करायला पाहिजे त्या संदर्भात व्यापक असं विचारमंथन झालं त्यामध्ये झालेले ठराव हो, आता आपल्याला वितरित होतीलच त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचा निर्णय आम्ही असा घेतलेला आहे चार पाच सूत्र तयार करून त्याच्यावर आधारित असं एक जनआंदोलन भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उभा करायचं महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं आश्वासन जे आहे सात बारा कोरा करायचं किंवा हमी भावावर वीस टक्के अनुदान देण्याचं ही दोन्ही आश्वासन हवेत वेगलेले आहे त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये दररोज आठ ते नऊ शेतकरी आत्महत्या करतायत हे टाळण्यासाठी व्यापक असं धोरणात्मक काय बदल घडवले पाहिजेत या संदर्भात चार किंवा पाच मुद्द्यावर आम सहमती तयार करून आम्ही एक जा, जा व्यापक जनआंदोलन उभा करण्याच्या संदर्भामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये एकत्रित बसतोय एक दोन दिवसाच अधिवेशन घेऊन गरज बसली तर दे दोन दिवसाचं किंवा एक दिवसाचंही घेऊ आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रव्यापी अशा प्रकारचं जनआंदोलन पुकारायचं त्याबद्दल एक आम सहमती निर्माण झालेली आहे पंधरा ऑगस्ट नंतर आम्ही एकत्रित बसून त्या अधिवेशनाची तारीख जाहीर करू आणि जे आता आले नाहीत आज झाले नाहीत अशा वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू आणि सगळ्याच शेतकऱ्यांच्यासाठी लढणाऱ्या संघटना एका मंचावर येऊन एका ठिकाणी येऊन किमान समान कार्यक्रमावर आधारित त्यात मुख्य पॉईंट असेल तो शेतकऱ्याचा सात कोरा करायचा जे महायुतीच्या नेत्यांनी ने आधीच आश्वासन दिलेलं होतं आणि ते जे म्हणतात की केवळ सात कोरा करून प्रश्न सुटणार नाही कायमस्वरूपी शेतकऱ्यांचे प्रश्न सुटवण्या सोडवण्यासाठी काय करावं लागेल असा एक कृती आराखडा त्या अधिवेशनाच्या माध्यमातून तयार करू आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी म्हणून राज्यव्यापी अशा प्रकारचं आंदोलन आमचं त्या अधिवेशनामध्ये आम्ही घोषणा करू आज पुण्यात या ठिकाणी जी शेतकऱ्यांची परिषद झाली त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख शेतकरी संघटना एकत्र आल्या आताच राजू शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि बच्चू कडू साहेबांनी मगाशी जाहीर केल्याप्रमाणे या सर्व संघटना मिळून आम्ही काही किमान समान कार्यक्रम तयार करतो आहे केवळ एवढ्याच संघटना नव्हे तर बाकीच्यासुद्धा महाराष्ट्रातील काही प्रमुख संघटनांना निमंत्रण दिलं जाईल आणि त्या सर्वांमिळून शेतकऱ्यांचे आज जे कळीचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं कर्जमाफी करणं हा प्रमुख मुद्दा जरूर असेल त्याच्या जोडीला जमीन अधिग्रहणाचे जे प्रोजेक्ट महाराष्ट्रात सुरू आहे त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे शक्तीपीठ महामार्ग आहे वाढवण बंदर आहे सुरजागडमध्ये सुरू असलेलं जमीन अधिग्रहण आहे याच्याबद्दलची भूमिका लोकांमधून पुढे येते हा प्रश्न असेल पीक विम्याच्या बद्दल लोकांमध्ये असंतोष आहे शेतकऱ्यांच्या हिताची पीक विमा योजना राबवली पाहिजे याच्याबद्दल लोकांच्या भावना पुढे येत आहेत बच्चूकडू साहेबांनी जो मुद्दा अनेक दिवस लावून धरलाय तो म्हणजे शेतीमालाचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी रोजगार हमीच्या अंतर्गत शेती कामं का ही टाकली पाहिजेत यासारखे मुद्दे आहेत आणखी नाही इतर काही मुद्दे आहेत या सगळ्याचा विचार विनिमय अधिवेशनामध्ये करून किमान समान कार्यक्रम ठरवून सर्व प्रमुख शेतकरी संघटना ज्या या किमान समान कार्यक्रमाला त्यांना मान्य असेल राजकारणाच्या पलीकडे जात एकत्र येतील आणि सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन एक मोठं जनआंदोलन उभं करतील अशा प्रकारचा निर्णय आज झालेला आहे हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राची शेतकरी समुदाय आणि जनता या निर्णयाचं स्वागत करेल हा आमचा विश्वास आहे शेट्टी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण शेतकरी हक्क परिषद घेतली या ठिकाणी मी एवढंच सांगतो की मी शिवसेना पक्षाचा प्रतिनिधी म्हणून मान्य उद्धवजी ठाकरे साहेब नेहमीच शेतकऱ्यांच्या बाजून राहिलेल्या इथून पुढेही आता सर्व मान्यवर मंडळी ठरवते ते शेतकऱ्यांचा हक्कासाठी जे किमान समान कार्यक्रम आखून त्यासाठी पक्ष म्हणून आणि आम्ही शेतकरी म्हणूनही त्या सगळ्यांसोबत राहू आणि आज जे आले नाही त्यांनाही आमचं आव्हान आहे सगळ्याच राजकीय पक्षांनी या ठिकाणी आपली राजकीय जोडी बाजूला ठेवू हो। शेतकरी म्हणून आपण एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या बसून एक राज्यव्यापी अधिवेशन आणि कार्यक्रम एकीने लढा दिला तर निश्चितच सरकार कोणाचाही असलं तर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून घेता येतील असं मला वाटत ज्या काही मागण्या आहेत आणि सरसकट कर्जमाफी असेल पीक विम्याचा मुद्दा असेल यासाठी आताच मान्यवरांनी सांगितलं त्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट नंतर सर्वजण एकत्रित मिळून एक, एक शेतकऱ्यांसाठी जनआंदोलन कसं उभा करता येईल यासाठी आम्ही सर्वजण एकत्रितपणे लढाई लढू आणि यामध्ये शेतकरी कामगार पक्ष शेतकऱ्यांसाठी भविष्य काळामध्ये लढा देईल महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संघटना एकत्र करून एका किमान समान कार्यक्रमावरती आंदोलन उभं करण्याचा हा जो प्रयोग आहे हा अतिशय स्तुत्य आहे आणि यामध्ये शेतकरी हक्क परिषदेमध्ये ज्या हक्कांवरती चर्चा झाली तो हो कर्जमुक्ती हा शेतकऱ्यांचा हक्क आहे आणि ती मिळालीच पाहिजे याच्यासाठी हा प्रामुख्याने लढा उभा राहणार आहे त्याचबरोबर शेतीमालाचे भाव पाडण्यासाठी जे अधिकार सरकारला प्राप्त होतात असे सर्व कायदे नष्ट झाले पाहिजे त्याच्यामध्ये शेड्यूल सार सारखाही विषय आहे ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मागण्याचा सुद्धा अधिकार राहत नाही ते सुद्धा याच्यामध्ये आलं पाहिजे शेतकऱ्यांना व्यापाराचं स्वातंत्र्य तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि अनावश्यक खर्च शक्तीपीठ मार्गासारखे टाळून शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या काही योजनांवरती खर्च करायला पाहिजे ते सरकारने करायला हवेत यासाठी आता होणाऱ्या अधिवेशनामध्ये सर्व महाराष्ट्रातील शेतकरी एकजूट होऊन सरकारकडे आपल्या घराड घेऊन जातील अशी अपेक्षा आवाहन करून या सरकारच्या चे विरोधात शेतकऱ्यांचा अविश्वास ठराव मांडावा अशी या ठिकाणी मी मागणी करतो धन्यवाद समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवराजी जानकर साहेबांच्या माध्यमातून आज शेतकरी हक्क परिषद होते बचू संकल्पनेतून आदरणीय अध्यक्ष राजू शेट्टी साहेब आहेत नवले सागर या सगळ्यांच्या विचारातून समान कार्यक्रम जो सगळ्यांचा एकच भूमिका आहे त्या भूमिकेवरती सगळेजण एकत्र येतो आहोत आणि त्या भूमिके सोबत निश्चित राष्ट्रीय समाज पक्ष शेतकरी म्हणून आम्ही सगळेजण या सगळ्यांच्या सोबत आहोत हा विश्वास या ठिकाणी व्यक्त कर मला असं वाटतंय का हा प्रयत्न करायला काही हरकत नाही यू मशीनचा घोड किंवा मतदानातला जो घोळ आहे तो तर आहेच पण भाव भेटत नाही किंवा शेतकऱ्याचं भलं होण्याचं कुठलंही धोरण आखत नाही तो एक निषेधाचा धूर सूर असला पाहिजे कारण ते आहे आमच्याकडे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चा, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव आणि लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव राजकारणी देव त्याला मतदाराचं भेव मतदार जर उभा राहिला तर हे सगळे जण तालावर येईल आणि ते ब्रह्मस्त्र वापरायला काही हरकत नाही परिषदेत आणि ते परिषद मध्ये ठरवू आपण तू थांब पत्रकार आहे अरे तिकडे आहे मला वाटलं इकडे बसले तिकडे आणि त्यांनी <laughs> आता एवढं स्पष्ट करून दाखवलं आहे ना तुम्हाला पटलं का एवढं सांगा बसत मग माझी तरी मत चुजलं गेले बुटणार हा एक प्रस्ताव आहे अजून त्याच्यावर सहभाग झालेला नाही त्याच्यावर विचार करू हा एक पर्याय पैकी एक पर्याय माझं मत मी मांडलंय शेतकऱ्यांचं आंदोलन यशस्वी झालं तसं काही प्लॅन ठरलाय का ठरणार आहे आमची जी परिषद आपण घेऊ त्याच्यामध्ये मागण्या कोणत्या असतील लढ्याचे <coughs> मार्ग कोणते असतील हे लढ्याचे मार्ग आज ठरलेले नाही आहेत काही बहिष्कार किंवा अशी निर्णय नाही त्या आज चर्चा झाली परिषद घेऊन त्याच्यामध्ये व्यवस्थित प्लॅन केला जाईल एक सिरियस एफर्ट ज्याला आपण म्हणतो गांभीर्यपूर्वक अशा प्रकारचा प्लॅन करून आंदोलनाचा कॉल दिला जाईल आणि तो यशस्वी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू एकाच मंचात आज एवढंच ठरलेलं आहे की एकाच मंचावर येऊन आता पुढचे प्रयत्न अजून ताकदीनं करायची जेणेकरून त्यातून काहीतरी निष्पन्न होईल मी शेतकरी म्हणून लढवू आम्ही मुख्यमंत्री म्हणाले निवडणुकीच्या अगोदर तसं म्हणाले पाहिजे होत ना त्यांनी ते तुम्हाला जे काही करायचं ते आधी सांगायला पाहिजे होत त्यावेळी अजितदादा अर्थमंत्री होते त्या सरकारमध्ये सुद्धा आणि मुख्यमंत्री त्यावेळी उपमुख्यमंत्री होते म्हणजे दोघांनाही राज्याची खडा माहिती होती राज्याच्या तिजोरीची माहिती होती मग शेतकऱ्यांना का गंडवलं या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर द्यावं वीस हजार कोटीची तरतूद कशा लगेच होती त्यावेळी काय अडचण येत नाही लाडका उद्योगपतीसाठी सगळे लगेच पैसे तयार होते चला चला धन्यवाद आपण सगळे आला